हॅलो गाईज, कशा आहात सर्वजण? मजेत ना? तर मी सुरेखा सातपुते घेऊन आले परत एक तुमच्यासाठी नवीन ब्लॉग. तर गाईज, आजचा ब्लॉग काहीतरी वेगळा आहे आणि म्हणजे खूपच वेगळा आहे, कारण की मी तुम्हाला दिसलंच असेल माझ्या मागच्या ब्लॉगमध्ये मी बाजारातून मसाला वगैरे सगळं घेऊन आलेले आहे. तर तो मसाला मी काय काय आणलेला आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. तर जो आता मी मसाला बनवणार आहे तर ते मी स्वतः बनवणार नाहीये, कारण की मला कसा बनवायचा ते पण माहित नाहीये. तर जे कोणतरी येणार आहे माझ्याकडे स्पेशल व्यक्ती, तर ते मला बनवून देणार आहे छानपैकी. ते तुम्हाला बघायला भेटणार आहे कोण येणार आहे कोण नाही ते. तर चला मी बाजारातून काय काय आणलेत, कसे कसे मसाले आणलेले आहे ते तुम्हाला दाखवते. आणि तुम्ही मला सांगा मी बरोबर प्रमाण आणलेलं आहे की नाही, तर ते तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि मला नक्की कमेंट करून सांगा की माझं काय प्रमाण चुकलंय का आणताना, काय नाही, कारण की मी ह्याच्या अगोदर कधी आणलेलं नव्हतं. तर फर्स्ट टाइम आणलेला आहे पूर्ण मसाला वगैरे, काय सामान लागतं, मिरच्या, जे खडे मसाले वगैरे असतात ते सगळं. तर चला तुम्हाला दाखवते मी काय काय आणलेलं आहे ते. आजची जागा थोडीशी वेगळी आहे, मी आज वेगळ्या ठिकाणी बसलेली आहे. आणि बघा किती छान असं घरात ऊन आलेलं आहे, मस्त इकडल्या साईडला गॅलरी आहे. तर चला दाखवते मी काय आणलेलं आहे. तर गाईज इथे बघा ह्या मिरच्या आणलेल्या आहेत, एकदम लाल लाल, तुम्हाला दिसतात का नाही काय माहिती. इकडे बघा, उन्हामुळे थोडंसं वेगळं दिसत असेल. तर ही एकदम लवंगी मिरची आहे, तिखट तिखट एकदम, म्हणजे मला माहित नव्हतं कशी मिरची वगैरे घ्यायची. तर हे मला ताईंनी सांगितलं की ह्या अशा अशा मिरच्या घे म्हणून, मग मी ह्या लवंगी मिरच्या घेतलेल्या आहेत. तर ह्या दोन किलो आणल्यात गाईज मी, दोन किलो आहेत ह्या मिरच्या पूर्ण. तर आता ह्याला मस्तपैकी ऊन देणार आहे, देठ पण काढायचे आहेत. आणि बाकीचं तुम्हाला दाखवते मी अजून काय आणले ते. तर ह्याच्यामध्ये दिसतंय ना गाईज तुम्हाला व्यवस्थित. तर या पिशवीमध्ये बघा मी अर्धा किलो धने आणलेले आहेत. आता ह्याला पण छानपैकी वाळ वगैरे घालणार आहे. अर्धा किलो धने आणलेले आहेत. परत ह्याच्यामध्ये बेडगी मिरची आणलेली आहे, जे की आपल्या मसाल्यामध्ये कलर येण्यासाठी लागते ही मिरची. तर ही मिरची आणलेली आहे मी, बेडगी मिरची. तर ही अर्धा किलो मिरची आणली गाईज मी. ही अर्धा किलो बेडगी मिरची आहे, म्हणजे खूप छान असं तर्रीदार मसाला होतो आणि भाजीला पण एकदम छान तरी येते, लाल लाल एकदम. आणि अजून हे अर्धा किलो खोबरं आणलेलं आहे बघा, अर्धा किलो खोबरं आणलेलं आहे. इथे तेजपत्ता आणलेला आहे. परत हे वेगळा काहीतरी मसाला आहे, मला नाही माहिती नाव याचं, मी तुम्हाला वाचून दाखवते जी लिस्ट आणलेली आहे त्याची. परत हे दालचिनी, मी सगळं अडीच अडीच तोळे हे आणलेलं आहे. हे हा शाही जिरा आहे. परत हे पण काहीतरी कलर येण्यासाठी आहे जो खडा मसाला इथे बघा.
परत ही मोठी विलायची, काळी विलायची मोठी, हे पण अडीच तोळा आणलेली आहे. परत हे चक्री फुल, चक्री फुल आहे वाटतं हे पण, हे पण अडीच तोळाच आणलेला आहे. परत ही खसखस आणलेली आहे अडीच तोळा. तर मे बी मला वाटतं हे कमी पडणार आहे, तर मला परत आणायला लागेल हे खसखस अजून. हे काय दगडी फुल का काहीतरी असतं वाटतं मे बी, मला नाही माहिती काय असतं. हे बघा, एवढे मसाल्याचे नाव नाही माहिती मला. तर गाईज एवढा सगळा मसाला आहे हा खडा, सगळे अडीच अडीच तोळेच आणलेला आहे मी. तर याला आता चांगले मस्तपैकी डेट वगैरे काढून घेणार आहे मी. आता हे सगळं भरून ठेवते. हा जो मसाला आहे ते ह्याला पण काय माहिती वाळवायला लागतं नाही लागत, मला नाही माहिती एवढं. पण ह्या मिरच्या पण थोड्याशा पाणी मारलेलं असतं ह्या मिरच्यावरती, ह्या वल्ल्याच आहेत खूप, आता खूप वल्ल्या आहेत ह्या मिरच्या. तर ह्याला पण थोडंसं हे करायचं आहे, वाळू घालणार आहे. आणि बघा माझ्या घरामध्ये किती छानपैकी ऊन आलेलं आहे गाईस, तुम्हाला दिसतच असेल. तर चला मी आता देठ वगैरे काढून घेणार आहे ह्या मिरच्याचे. आग तर खूप डेंजर होते बाबा ह्याची, पण आता काय करणार नाही, नो ऑप्शन, देठ तर काढावंच लागणार आहे. तर गाईज मी टोटल दोन किलो ह्या ज्या लवंगी मिरची एकदम आणलेली आहे, म्हणजे आई बोलली की नाही का हे लवंगी मिरचीच घे, परत ताई पण बोलल्या की हेच घे, मग त्यामुळे ही लवंगी मिरची आणली मी. दोन किलोचं लवंगी मिरची आणली, बेडगी मिरची अर्धी अर्धा किलो आणली, परत धने अर्धा किलो, खोबरा अर्धा किलो, आणि बाकी सगळा जो मसाला आहे तो अडीच अडीच तोळे आणलेला आहे. आणि लवंग आणि मिरी मी ह्या या सामानामध्ये आणलेली नाहीये, कारण की ते लवंग मिरी म्हणजे ऑलरेडी माझ्याकडे घरात खूप सारी आहे, त्यामुळे मी ते काही आणलं नाहीये मसाल्यामध्ये. त्यामुळे तर काही चला ह्या सगळ्या मिरच्याच्या आता देठ काढून घ्यायच्या आहेत मला. ह्या सगळ्या आता मला ह्याला किती वेळ लागते काय माहिती, आता कंटिन्यू हे सगळं काढून घेणार आहे, कारण की जास्त टाइम नाहीये माझ्याकडे आणि देठ काढून घ्यावंच लागणार आहे, कारण की मसाला मला बनवायचाच आहे अर्जंट, कारण की जी व्यक्ती येणार आहे ती छानपैकी मसाला बनवून देणार आहे मला, मग ती जास्त दिवस नाहीये माझ्याकडे, तर मग वेळ खूप कमी आहे आमच्याकडे, त्यामुळे तर चला हे काढून घेते मी सगळं. आता ह्याला खूप वेळ जाईल एक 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 देठ काढायला. आता देठ काढून पूर्ण छानपैकी वाळू पण घालायचं ह्याला आणि मग पूर्ण मसाला वगैरे भाजायचा आहे. तर भाजतानाचा ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल. तर चला काढून घेते पूर्ण ह्याचे देठ वगैरे आणि भेटते तुम्हाला नंतर. तर काही चला पटापटा मिरचीचे देठ काढते. ह्या खूप छोट्या छोट्या मिरच्या आहेत ना, त्यामुळे वेळ लागणार आहे मला हे देठ काढायला. आणि सकाळ सकाळचं वातावरण बघा आणि ऊन मस्तपैकी आले. त्या उन्हामध्ये सकाळ सकाळ थंडीच्या दिवसामध्ये बसायची मज्जा काहीतरी वेगळीच असते. गावाकडे तर लय भारी वाटतं ह्या वातावरणामध्ये की सकाळ सकाळ एकतर ऊन पडतं छान दारामध्ये मस्तपैकी, आणि तसंच माझ्या इथं गॅलरीमध्ये पण छान ऊन पडतं. तर मस्त उन्हाखाली छानपैकी आता देठ काढून घेणार आहे. तर गाईज मला नक्की कमेंट करून सांगा बरं का, हे माझं प्रमाण बरोबर आहे का, काही चुकलंय, काही मसाला कोणता कमी पडलेला आहे ते नक्की मला सांगा गाईज. तर चला आता मी पटापटा हे मिरची देठ वगैरे काढून घेणार आहे छानपैकी.